अशा भ्रष्ट जगात दिबा पाटील साहेबांसारखा पवित्र नेता भारतामध्ये झालेला नाही. जर दिबा पाटील महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते होऊ शकतात तर तुम्ही मुख्यमंत्री झालं पाहिजे. दिबा पाटील यांच्यासारखं आदर्श नेतृत्व देशात नसेल तर त्यांचं नाव का मिळत नाही? तुम्ही दिबा पाटलांचा विचार मारता का, तो टाक टाळता का? कारण तुमच्यावर आजही उच्चवर्णीय ब्राह्मण, मराठा, वैश्य या राजकीय नेत्यांचा प्रभाव आहे का? पुरोगामी शब्द महाराष्ट्राचा आहे, पण गुजरातचे मोदी आणि शहा आणि अदानी यांना पुरोगामी शब्दाचा अर्थच कळत नाही. त्यांना जर अर्थ समजवण्याची वेळ आली तर मी चर्चेला तयार आहे. या पुरोगामी नेत्याचं नाव तुम्ही या विमानतळात दिलं तर देश पुढे जाईल. याला देशांचा विकास म्हणतात. मेट्रो, ब्रिज हे देशाच्या विकासाचे मार्ग नाहीत. आजही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आम्ही देऊ शकत नाही, मग आमचा देश कोणत्या अर्थाने विकसित आहे? दिबा पाटील हे ओबीसीचे, शूद्रांचे नेते आहेत. ते विरोधी पक्षाचे नेते होते. त्यांनी सत्तेमध्ये जाऊन लोणी खाण्याचा कधी प्रयत्न केला नाही. गरिबांचे नेते गरीब राहिले. एक सरपंच असेल किंवा नगरसेवक असेल तो सुद्धा दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्या घेऊन फिरतो. दिबा पाटलांना छोटं दाखवण्याचा प्रयत्न आपल्याकडे साहित्यिक, पत्रकार, लेखक, कवी यांच्याकडून झालेला आहे.